सलगच्या सुट्ट्यांमुळे एक्सप्रेस वेवरती वाहनांची मोठी कोंडी झाल्याचं दिसून आलेलं होतं. काल अनेक वाहनं बंद पडलेल्या बोरघाटमध्ये वाहनांच्या 10 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या. मेकॅनिक आणि टोईंग ट्रक येण्यासाठी सुद्धा बराच वेळ लागत होता. मात्र महिला आणि लहान मुलांना रस्त्यावरती रात्र काढण्याची वेळ आली. आता मात्र मुंबई Pune एक्सप्रेसवेवरील वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे, अशी माहिती वाहतूक पोलिसांनी दिलेली आहे. नाजिम मुल्ला आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. नाजिम यांच्याशी आपला संपर्क होत नाहीये. तुर्तास एक मोठी बातमी, एक्सप्रेसवेवरती मोठ्या संख्येनं सध्या वाहनांची गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे आज मुंबई Pune एक्सप्रेसवेनं प्रवास करताना याची काळजी घ्या. सलगच्या 3 सुट्ट्या आलेल्या आहेत, त्यामुळे एक्सप्रेसवेवरती वाहनांची ही रांग आपण बघतोय. रात्री सुद्धा मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावरती आलेले होते आणि त्यामुळे Traffic Jam झालेला आहे. 10 किलोमीटरपर्यंत बोरघाटामध्ये आपल्याला या वाहनांच्या रांगा दिसून आलेल्या आहेत. अनेकांची वाहनं बंद पडलेली आहेत, त्यामुळे बोरघाटमध्ये वाहनांच्या 10 किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत. नाझीम मुल्ला आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. नाझीम.
अमोल, ख्रिसमसमुळं सलगच्या सुट्ट्या लागून आलेल्या आहेत आणि Pune MUMBai द्रुतगती महामार्गावरती आपण नेहमीच वाहतूक कोंडी पाहतो, परंतु ख्रिसमसमुळं बरीच मंडळी जी आहे ती पर्यटन स्थळी निघालेली आहे. पुण्याकडे येताना हे दृश्य अगदी भयावह झालेलं आहे, कारण वाहनांच्या रांगा ज्या आहेत त्या काल रात्री खूप मोठ्या होत्या. ह्याच रांगांमध्ये अडकलेली जी वाहनं होती ती अक्षरशः मध्येच बंद पडली होती. त्यामुळं वाहनांची वाहतूक कोंडी जी आहे ती वाढतच चालली होती. मात्र रात्रीत वाहतूक पोलिसांनी बराच प्रयत्न केले आणि वाहन जी बंद पडलेली वाहनं आहेत ती बाजूला घेतलेली आहेत आणि वाहनं पुढे ढकललेली आहेत. त्याच्यामुळं सध्या धीम्या गतीनं वाहतूक जी आहे ती सुरू आहे. परंतु आज रविवार आहे आणि उद्या परत ख्रिसमसची सुट्टी सुद्धा आहे, त्यामुळे दिवसभरात पुन्हा एकदा या वाहनांच्या अशाच रांगा आपल्याला पाहायला मिळू शकतात.
नाजिम, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.